मित्रांनो, डेली ब्लॉग्समध्ये आता आपण घेतली आज एक वॅगनर कस्टमरकडनं. तर बघू शकता आपण, हे व्हेकल आहे ते जे आपण घेतलं आहे. तर या गाडीचं वर्क असं आहे की याच्यामध्ये हे जे डोअर आहेत, हे एखाद्या गाडीला किंवा कुठल्या तरी गोष्टीला घासले गेले ह्या साईडने आणि त्याच्यानंतर या साईडला देखील हा छोटासा डेंट आहे. या गोष्टी आहे. आणि टायपॅट कवरची पॅकिंग गेली आहे, ज्याच्याने ते आपलं ऑइल जे आहे ते वरच्या साईडला थोडं लीक होत आहे. तर ते पॅकिंग टाकायची फक्त आणि एवढं डेंट्स काढायचे, त्याच्यासाठी आपल्याला ती पेंट करावं लागणार आहे. बघू शकता आपण, हे ऑइल जे वरती आलं आहे हे कोपऱ्यांचं, याच्यामध्ये एक बारीक असं पेपरसारखा हे असते पॅकिंग. ती पॅकिंग गेली जसं टू व्हीलरला असते आपली. ओव्हरऑल वेल गुड आहे गाडी, कुठला प्रॉब्लेम नाही आहे गाडीमध्ये. तर हे क्रॅचेस जे आहे ते आपण क्लीन करून घेऊया या डोअरचे. हे जे ठोकलं गेलेलं आहे, कुठे घासलं गेलं आहे, ठोकलं नाही म्हणता येणार त्याला, घासलं गेलं आहे. हे घासलं गेलेलं क्लिअर करून मग आपण हिला पब्लिश करूया सेलिंगसाठी. तर कोणी इंटरेस्टेड असेल तर तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता. या संदर्भात आपण ही गाडी पुढे कंटिन्यू हिचा अपडेट देत राहू की कलर कसे होते, त्याचा लांबी पट्टी भरली जाईल कशी, काय होईल, हे रिपेरिंग वगैरे करून तुम्हाला ओव्हरऑल गाडी जळगाव नंबर आहे, वेल मेंटेन आहे गाडी, ओके आहे. तसंच पुढच्या अपडेट तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल मी.